मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला mahadiscom.in या संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळावर गेल्यानंतर आपल्याला पुढे असा इंटरफेस दिसेल. थोडं खाली जायचं. यानंतर आपल्याला ग्राहक दिसेल. जिथे ग्राहक दिसेल त्यावर आपल्याला त्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. या चिन्हावर क्लिक केल्यानंतर परत आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल, जिथे आपल्याला नवीन वीज जोडणीसाठी अर्ज येईल. त्याला डावीकडे सरकवायचं. सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज त्यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आपण नवीन पोर्टलवर येतील. ज्यांना इंग्लिश जमत नाही त्यांनी डाव्या साईडला जे लँग्वेज इंग्लिश नाव दिसते त्यावर क्लिक करा. खाली मराठी येईल, त्यावर क्लिक करा. यानंतर पूर्ण माहिती आपल्याला मराठीमध्ये दिसायला सुरुवात होईल. यानंतर उजव्या साईडला जे पर्यायी सूची नाव दिसते, ज्या तीन रेषा दिसतात त्यावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला नवीन अर्ज 3 नंबरला जे ऑप्शन दिसते त्याच्यावरील प्लस चिन्हावर क्लिक करायचं. त्यानंतर सुरुवातीचा ऑनलाईन अर्ज त्यावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर एक असा अर्ज ओपन होईल. इथे थोडं लक्षपूर्वक बघण्यासारखी गोष्ट म्हणजे जे सर्वात पहिली फील्ड येत आहे त्यात सध्याच्या कृषी पंपाकरता नवीन वीज जोडणीसाठी पैशाचा भरणा करून वीज जोडणी न मिळालेल्या अर्जदाराने, फक्त नवीन <clears throat> पैशाचा भरणा करून वीज जोडणी न मिळालेल्या अर्जदाराने निवडक फील्ड भरायचे आहेत. उदाहरणार्थ अर्ज क्रमांक, पैसे भरलेल्या पावतीचा क्रमांक, मंजुरी क्रमांक आणि क्षमतेची मागणी असा तपशील देणे अनिवार्य आहे. नवीन ग्राहकासाठी त्यांनी खाली अर्जदार व जागेचा तपशील आहे तिथे जायचं आहे. यानंतर सर्वात प्रथम अर्जदाराचा प्रकार म्हणजे आरक्षणानुसार SC ST general जो आहे तो भरायचा आहे. त्यानंतर आपले नाव, वडिलांचे नाव, आडनाव, सर्वे क्रमांक, गाव, पिनकोड, जिल्हा, तालुका, आधार कार्ड, शेतीचा प्रकार, शेतीचा प्रकार म्हणजे स्वतःची आहे का भाडेतत्वावर घेतलेली आहे तो भरायचा आहे. त्यानंतर क्षेत्रफळ भरायचे, एरिया किती आहे तो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल नंबर असेल तर ईमेल IDसुद्धा भरायचा आहे.
यानंतर जवळच्या वीज ग्राहकाचा तपशील भरायचा आहे. खाली ब मध्ये जो आहे रहिवासी पत्ता, ठिकाण, घर क्रमांक, गाव, जिल्हा, तालुका, मोबाईल नंबर सर्व काही भरायचे आहे. त्यानंतर जलस्रोताचा प्रकार, जसे की कुठे आपल्याला सौर पंप बसवायचा आहे, विहीर, कूप, नलिका, नदी, शेततळे किंवा इतर जे काय आहे ते. हे सर्व भरल्यानंतर आपल्याला इथे एक टिक मार्क करायचा आहे. हा टिक मार्क केल्याशिवाय आपला फॉर्म पूर्ण होणार नाही. इथे टिक मार्क केल्यानंतर जे काही आपण डॉक्युमेंट वर दिलेले आहेत ते इथं अपलोड करायचे आहेत. इथे चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर अपलोड करण्यासाठी ऑप्शन येतील, त्यावरून आपल्याला ते अपलोड करायचे आहेत आणि सर्वात शेवटी सबमिटवर क्लिक करायचे आहे. यानंतर प्रत्येक टप्प्याची माहिती ही SMSद्वारे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. कसा वाटला व्हिडिओ आम्हाला खाली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या संबंधित काहीही अडचणी असल्या तर खाली आम्हाला कमेंटमध्ये कळवा, नक्की आम्ही तुमची मदत करू. परत भेटूत नवीन एका माहितीसह. नमस्कार.